औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले जात आहेत. मंगळवारी सातव्या दिवशी १० जणांनी तर ११ अर्ज दाखल केले, तर १३ जणांनी २४ अर्ज खरेदी केले. मंगळवारपर्यंत १२७ जणांनी २४३ अर्ज विकत घेतल्याची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे. लोकसभा मतदारसंघासाठी १८ एप्रिलपासून उमेदवारी अर्ज स्वीकारले जात आहेत.
आता केवळ २ दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिल्लक राहिले आहेत. अजून वंचित बहुजन आघाडी आणि एमआयएम तर्फे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. दरम्यान मंगळवारी अपक्ष उमेदवार अब्दुल अझीम अब्दुल अझीम शेख आणि संजय भास्कर शिरसाट, मोहम्मद मोहसिन, सुरेंद्र दिगंबर गजभारे, साहेब खान, यासीन खान, गोरखनाथ राजपूत राठोड, सुरेश आसाराम फुलारे, शेख खाजा किस्मतवाला, कसीम किस्मतवाला, तर बहुजन महापार्टीच्या मनीषा उर्फ मंदा खरात, भारतीय युवा जन एकता पार्टीचे रवींद्र भास्करराव बोडखे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.